नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? एकदम टकाटक असणार अशी अपेक्षा नाही तर विश्वास आहे. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकच नाव सध्याला गाजतंय, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. आता 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापासून ते 15 वर्षाच्या पोरापर्यंत जसा शाहरुख खान सगळ्यांना माहीत असतो, तशाच पद्धतीनं मनोज जरांगे पाटील हे नाव जवळपास महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनाच माहीत झालंय. आता मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षण हा विषय असा झालाय की या दोन विषयांना एकमेकांपासून असं वेगळं करताच येत नाही. आता निवडणुका जवळ आल्या आहेत, म्हणजे लोकसभेची निवडणूक काही महिन्यावर आली, त्याच्यानंतर पुढच्या काही महिन्यामध्ये म्हणजे लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर त्याच्या पुढच्या काही महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे महाराष्ट्रामध्ये. तसं तसं महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो चांगलाच तापायला लागलेला आहे. आता मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचे आहेत आणि मराठा समाजाचं ते सध्या नेतृत्व करतायत, हे का असं वेगळं सांगण्याची गरज नाहीये. आता जशी निवडणूक जवळ आली आहे तशा मराठा समाज जो आहे तो आरक्षणाच्या एका मुद्द्यावरनं एकत्र झालाय, एक गट्टा झालाय. तसं तसं मनोज जरांगे पाटलांना सुद्धा तेवढंच महत्व आलंय. आता मनोज जरांगे पाटील जसं हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जसं जसं वर येतंय ना, तसं तसं वेगवेगळ्या जे राजकीय पक्ष आहेत महाराष्ट्रामधले त्यांच्यामध्ये चलबिचल निर्माण व्हायला लागलेली. कारण की महाराष्ट्रामध्ये मराठा मतांशिवाय राजकारण करता येत नाही, हे गणित सगळं रोखठोक आहे. मराठा मतांशिवाय काहीही कुठंही जमू शकत नाही हे सगळ्याच राजकीय नेत्याला माहिती. तसं पाहायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये मराठा समाज बहुसंख्य, तर मराठ्यांचं राजकारण हे फार मोठं प्रबळ आहे. महाराष्ट्राचा राजकीय इतिहास पाहायचं झालं तर बहुतांशी नेते म्हणजे हे मराठा समाजातून येत आहेत. सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, ते सुद्धा मराठा समाजाचे आहेत. पण एक गोष्ट मात्र नक्की सांगायला पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये आमदार, खासदार, मंत्री आणि मुख्यमंत्री हे भरपूर सारे मराठा समाजाचे होऊन गेलेले असले तरी पण मराठ्यांचं जे एक गठ्ठा जे मत आहे मराठ्यांचं ते कुठल्याही एका पक्षाला किंवा कुठल्याही एका नेत्याच्या मागे गेलेलं नाही. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये विचार करायचा झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एखाद्या मराठा नेत्याचं एक प्रस्थ निर्माण केलेलं आहे त्या मराठा नेत्यानं. आता नांदेडमध्ये गेला तर अशोकराव चव्हाण आहेत, ते मराठा समाजाचे आहेत. आता तुम्ही ठाण्यामध्ये गेलात तर एकनाथ शिंदेचं मोठं प्रस्थ आहे, तिकडं सांगलीमध्ये गेलात तर जयंत पाटलांचं मोठं प्रस्थ आहे, इकडं नगरमध्ये गेलात तर बाळासाहेब थोरात असतील, विखे पाटील असतील, त्यांनी आपापलं मोठं साम्राज्य निर्माण केलेलं आहे. पण अख्ख्या महाराष्ट्राचा मराठा समाज हा एका कुठल्या तरी एका नेत्याच्या मागे नाही, हे फार महत्वाचं आहे.
पण आता मात्र परिस्थिती ही वेगळी झालेली आहे. महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं बाकीच्या सगळ्या नेत्याचं नेतृत्व झुगारून फक्त जरांगे पाटलांना आपला नेता बनवलंय. तुम्ही पाहिलं असाल, भरपूर सारे व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला आले असतील, रील्समध्ये आले असतील की जरांगे पाटील सध्या मराठा समाजासाठी एका प्रकारे देव झालेत आणि त्याच कारणामुळे जरांगे पाटील भविष्यामध्ये राजकारणात येणार का असा प्रश्न निर्माण झालाय. जरांगे पाटील हे राजकारणात येणार नाहीतच असं ठामपणे सांगितलं जाऊ शकत नाही. त्याचं कारणही असंच आहे, कारण की अनेक माध्यमांनी जरांगे पाटलांना विचारलंय की तुम्ही राजकारणात येणार का, तर जरांगे पाटलांनी याचं थेट उत्तर नाही असं दिलेलं नाही. म्हणजे काय, तर ते पुढचं पुढे बघू, सध्या मराठा आरक्षण मुख्य आहे, मेन आहे, त्याच्यावरती विचार करू, नंतर राजकारणात यायचं की नाही ते नंतर बघूया, असा जरांगे पाटलाचा एकंदरीत जो आहे तो कल आहे. म्हणजेच काय, तर जरांगे पाटील भविष्यामध्ये राजकारणात येऊ शकतात. आता मुद्दा हा आहे की राजकारणात आले तर ते स्वतःचा पक्ष काढतील की दुसरंच काहीतरी, म्हणजे कुठल्यातरी पक्षामध्ये सामील होऊन एखाद्या पक्षाचा भाग होतील, ते पाहणं गरजेचं आहे. आता एकंदरीत पाहायचं झालं तर शिंदे सरकारनं जरांगे पाटलांच्या बहुतांश ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य केल्यात. म्हणजे मराठा आंदोलकांवरती जे काही गुन्हे दाखल केले ते गुन्हे मागे घेणे, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना ओबीसीच्या विद्यार्थ्यांप्रमाणे ज्या काही शैक्षणिक सुविधा आहेत त्या सुविधा देणे, भरती काढताना मराठा समाजाला वेगळं आरक्षण देणे किंवा मग आरक्षण जरी सध्या मिळत नसलं तरी मराठा समाजाच्या ज्या जागा आहेत त्या बाजूला काढून ठेवणे, अशा सगळ्या ज्या एकंदरीत ज्या मागण्या आहेत त्या जरांगे पाटलांच्या मान्य केलेल्या आहेत. सध्या जरी जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य झालेल्या असल्या तरी पण मराठा आरक्षण अजून मिळालेलं नाही. म्हणजे त्या संदर्भातला GR सुद्धा निघालेला नाही किंवा मग ठोसपणे मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे असं सुद्धा सांगता येत नाही. त्याच कारणामुळे जरांगे पाटील हे नाव ज्या मराठा आरक्षणामुळे समोर आलं ते अजूनही तसंच प्रलंबित आहे आणि यदा कदाचित भविष्यामध्ये सरकारनं काही दगाबाजी केली, दगाफटका केला किंवा चाल ढकल करण्याचा प्रयत्न केला तर जरांगे पाटील हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये म्हणजे राजकीय व्यक्ती म्हणून समोर येऊ शकतं, हे म्हणजे हे सुद्धा एक शक्यता नाकारता येत नाही. याआधी मराठा समाजाचं नेतृत्व म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भानं संभाजीराजे छत्रपती करत होते. म्हणजे तुम्ही मराठा क्रांती मोर्चाची जी काही चळवळ उभी झाली त्याच्यानंतर तुम्ही संभाजीराजे छत्रपतींना वेगवेगळ्या उपोषण करताना, वेगवेगळ्या मोर्चामध्ये सामील होताना पाहिलेलं असेल. काळे कपडे घालून संभाजीराजे छत्रपती सरकारचा निषेध करताना तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी पाहिलं असेल. म्हणजे काही काळासाठी का होईना छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याकडे हे मराठा आरक्षणाचं नेतृत्व ते आलं होतं. पण आता जरांगे पाटलांनी सगळं जे काही ते मार्केट खाल्लेलं आहे आणि संभाजीराजे असतील किंवा मग उदयनराजे भोसले असतील, हे जे काही शिवाजी महाराजांच्या घराण्यातले जे काही लोक आहेत ते सध्या तरी बाजूला पडले आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि त्याचबरोबर भाजपा या चारही पक्षांमध्ये वेगवेगळे मराठा समाजाचे मातबर नेते आहेत. पण त्यापैकी कुठल्याही एका नेत्याला मराठा मतदार किंवा मराठा समाज हा जो काय आहे तो काबीज करता आलेला नाहीये, त्यांचा विश्वास संपादन करता आलेला नाहीये. आणि याच कारणामुळे जरांगे पाटलांना राजकारणात येण्यासाठी भयानक स्कोप आहे, भरपूर सारा स्कोप आहे. आणि म्हणूनच मी म्हणतोय की भविष्यात कदाचित जरांगे पाटील हे राजकारणात येऊ शकतात. मुद्दा फक्त एवढाच आहे की जरांगे पाटील राजकारणात आल्यावर ते स्वतःचा पक्ष काढतील की एखाद्या पक्षामध्ये सामील होतील. विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका जशा जवळ येतील तसं तसं जरांगे पाटलांना वेगवेगळ्या पक्षाकडनं ऑफर या येत राहणार आहेत. आमच्या पक्षामध्ये या, आम्ही तुम्हाला आमदारकी देऊ, आम्ही तुम्हाला मंत्रिपद देऊ, इथपर्यंत कदाचित जरांगे पाटलांना ह्या ऑफर दिल्या जाऊ शकतात. पण जरांगे पाटलांनी जर स्वतःचा पक्ष काढला तर सगळं गणित जे आहे ते फिसकू शकतं. कारण की जरांगे पाटलांची सध्या एवढी मोठी क्रेज आहे की अख्ख्या महाराष्ट्रामधला जो मराठा मतदार आहे तो कदाचित जरांगे पाटलांच्या मागे उभा राहू शकतो. आणि असं झालं तर जे काही सत्तेचे गणित आहेत ते सगळे काही बदलू शकतात. हा, जरांगे पाटलांचा एखादा वेगळा पक्ष निर्माण झाला, त्यांनी पक्ष काढला आणि त्याच्यामध्ये त्यांनी उमेदवार उभे केले तर ते उमेदवार किती निवडून येणार हा प्रश्न वेगळा आहे. परंतु जे मत खाण्याची जे पद्धत आहे किंवा जे मत खाणं जे म्हणतात ते मात्र जरांगे पाटील भरमसाठ खाणार आणि त्याचा परिणाम वेगवेगळ्या पक्षांना भोगावा लागणार. मग राष्ट्रवादी असू देत, काँग्रेस असू देत किंवा मग भाजपा शिवसेना असू देत, या चारही प्रमुख पक्षांना मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे जरांगे पाटील राजकारणात आले तर ते स्वतःचा पक्ष काढणार की दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन मराठा समाजाची मतं त्या पक्षाला देणार हे पाहावं लागेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये नव्या विषयासह. तोपर्यंत बाय.